Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांना खड्ड्यात 2029 खाली घालायचंच आहे. त्यांच्याकरता खड्डा खणायला भाजपानं सुरुवात केलेली आहे. त्याला खड्ड्यात घालायचं असेल तर एकाएकी खड्डा तयार होत नाही, त्याला हळूहळू खड्डा खणावा लागतो आणि मग तो खणलेला खड्डा मोठा होतो. तसं Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांना खड्ड्यात 2029 खाली घालायचंच आहे, ह्याच त्याचा अर्थ आहे. पण त्यांना आता हळूहळू हळूहळू त्यांच्याकरता खड्डा खणायला भाजपानं सुरुवात केलेली आहे. मुळामध्ये एक गोष्ट राज्यामध्ये लपवली जाते, लपली जाते. मध्यंतरी पुण्याला amit shah आले होते आणि तिथं amit शहानी भाषण केलं की त्यांनी पॉज भाषण करताना सांगितलं की ये 2024 का इलेक्शन म्हणजे 2024ची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्याच नेतृत्वाखाली. आणि त्यांनी पॉज घेतला आणि सांगितलं, मैं जो बोल रहा हूं वो आप गौर से सुनिए, मैं फिर से मेरा बयान दोहराता हूं, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में ही ये 2024 का इलेक्शन लड़ा जाएगा. इसका मतलब ये है की 2024लाच त्यांना आपला मुख्यमंत्री बसवायचा आहे, पण 2024ला आपली मेजॉरिटी येण्याची शाश्वती नाही, म्हणून ते एकनाथ शिंदेने अजितदादा पवारला बरोबर घेतील, पण 2029ला त्यांना खड्ड्यात घालायचंच आहे, हा त्याचा अर्थ आहे.